ते आणवीला आहे ना. आ त्याच्यावर बघ, त्याच्यावर पण तसंच आहे. चांगलं मस्त फिरायला आलोय आम्ही, पण पाऊस एवढा येतोय. अनुला झोका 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 म्हणत होती, कसं खेळायला लागले. <laughs> आलेलं. ती फक्त झालं इथं मग. ते ते गोल गोल ह्याच्यावर फिरवते. हा, ते गोल गोल ए करती ए आहे ना अनु, मजा येते ना तुला? लहान बाळांना लहान बाळांना म्हणायला लागली नुसती.
वरती बघ आता, खाली नको.
छान आहे का? खेळ अनु, परत यायला नाही भेटत बघा. खेळ नीट खेळ. झालं, आम्ही चाललो आता. मस्त गार्डन आहे. काय झोका खेळायचा? चल, हात पकड ना. चल. पाऊस गेला आता झोका खेळू आपण. हा, पाऊस गेला आता झोका खेळू.
हाय का नाही आलो? 50 रुपये घातलं तर आपण फुकट नाही आलो. पप्पा म्हणताय चला. पप्पाला सांग आता नाही जायचं आपण. मला अजून झोका खेळायचा आहे, मला राईड करायची आहे, मग आपण जाऊयात. त्याचं असंच असतं, जेव्हा आपण आलो ना चला. 50 रुपये भरलेत आम्ही यायला आणि ऑलरेडी पाऊस येत होता, तिथे जास्त खेळून पण झालं नाही आणि ह्याला लगेच जायचं. चला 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 करतो. कुठं बाहेर आल्यावर अर्धा तास पण कुठं बाहेर जगू देत नाही. लई वेगळा माणूस आहे हा. चल चल. काय झोका खेळायचं ना? ये इकडे झोका. कुठे आहे डॉग? नाही आहे डॉग. अयो पडली असती मम्मा आता.
मम्मी कुठं?
हं?
कुठं?
ते टोपी नको काढू. हाय गाईज, तर चला आता सगळं काम माझं झालेलं आहे आणि इथं बघा पसारा आज माझा कसा पडलेला आहे. तर हा पसारा पडलेला आहे कारण मी डबे वगैरे आज सगळं धुवून घेतलं आहे, राशन वगैरे तेव्हाच भरलं. तर इथं बघा, तर आता हे राशन मला भरायचं आहे, ह्याच्यामध्ये काही जुनं आहे काही नवीन आहे. तर आता डबे वगैरे धुतलेले आहेत, तर लई पसारा पडला होता, सगळं पाणी पाणी घर झालं होतं. काय झालं गं? अनुला पण दाखवते. घर घर झालं होतं सगळं पाणी. मग आत्ताच जस्ट पुसून वगैरे घेतलं, सगळे कपडे वगैरे धुले, कपडे वगैरे टाकले आणि एवढे सारे भांडे घासले. आमचं रोजची दिनचर्या बघा. आणि आज काम वाढीव झालं कारण हे डबे वगैरे धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये हे सामान आता भरायचं आहे मला, शेंगदाणे वगैरे आणि परत त्याच्यानंतर सगळं आज सामान भरायचं आहे. तर चला, आणि गावाकडून आणलेले तांदूळ पण संपलेले आहेत. तर आता एवढं सारं काम झालं आता माझं. ए काय पडायला अंगावर, इकडे ये. तुझ्या एवढं नाही येते शानी, मोठं आहे ते. ये इकडे, चल चल, तुला खाऊ देते बघ, खाऊ अनुला. चला या, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.